गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे. आता आपण पाहत आहोत की पंढरपूरच्या वारीचे दिवस चालू झाले आहेत आणि या वारीमुळं हे पाय आहेत ना, हे पंढरपूरची वारी चालत आहेत, हे वारी करत आहेत. आपण तो अभंग ऐकलेलाच असेल, पाऊले चालती पंढरीची वाट. म्हणजेच काय? म्हणजेच आत्मविश्वास, श्रद्धा या दोन गोष्टी माणसाच्या मनामध्ये असल्या ना, आपले पाय आहेत ना, ते कितीही दूरवर चालू लागले ना तरी ते कधीच थकणार नाही. कारण का? कारण विठ्ठलाप्रती श्रद्धा असते, भगवंताप्रती आत्मविश्वास असतो की मला त्याला भेटायचं आहे. एक वर्षापासून मी त्याला भेटलेलो नाही, माझ्या मनात तर तो सदैव असतो. परंतु त्या वारकऱ्याची ती अवस्था असते ना, या विठुरायाला भेटण्यासाठी ती तळमळ असते. एवढा कासाविसा झालेला असतो ना, त्याला असं वाटत असतं की बघा आपण कधी कधी बघा दोन मिनटं चालतो आणि दोन मिनटं चाललो ना की लगेच आपण थकले जातो, लगेच आपल्याला पूर्ण घाम फुटतो. पण वारीचं बघा, सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी वर्ष झालेले वयोवृद्ध आजोबा असतात ना, बघा त्या वारीमध्ये एवढे जोरात चालतात ना, विठुरायाच्या गजरामध्ये, भगवंताच्या नामामध्ये ही एवढी ताकद येते कुठून, ही एवढी शक्ती येते कुठून? पण प्रत्येक मनुष्याला हे समजायला हवं. हा विश्वास असतो ना, आपण म्हणत असतो की वारीला जाऊन करतो काय, पण वारीला कोणीही जात नाही. ज्याचे पुण्य आहेत ना, ज्याला पहिलं तीराला जायचं आहे ना, तोच वारीला जातो. वारीला जाणं खाऊ आहे का? कारण एवढ्या पावसामध्ये वारीला जाणं म्हणजे खाऊ आहे का? बघा आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला एक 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 दोन दोन तास जरी आपण वेळ काढायचा घेतला ना तरी आपल्याला वेळ काढता येत नाही. आणि नऊ नऊ दहा दहा पंधरा पंधरा दिवस बघा अखंडपणे चालू, अखंडपणे हे पाय चालत आहेत. बघा ही स्फूर्ती, ही शक्ती येते तरी कुठून? आणि आपण म्हणत असतो की माझ्याकडे वेळ नाही. कधीतरी वेळ काढून बघा, कधीतरी विश्वास असेल ना, परमेश्वरावर परमेश्वरावर श्रद्धा असेल ना, तर बघा एक वेळ तरी वारीला जाऊन बघायला हवं.
समर्थांनी सांगितलेलं आहे की या जगामध्ये, या विश्वामध्ये असं कुठलंच सुख नाही ज्या आयुष्यभरासाठी समाधान देईल, पण समाधाना इतकं एवढं कुठलंच सुख नाही. बघा, ते आयुष्यभरासाठी पुरून जाईल. म्हणजे काय? म्हणजे समाधान आहे ना, हे एवढं मोठं सुख आहे ना, ते आयुष्यभरासाठी पुरून उरेल. म्हणजेच काय? म्हणजेच तुमच्याकडे समाधान मात्र येईल कधी? जेव्हा तुम्ही भगवंताच्या नामाशी एकरूप व्हाल, जेव्हा तुम्ही भगवंताशी एकरूप होऊन त्याच्याशी नतमस्तक होऊन आपले सर्व सुखदुःख त्याच्यासोबत तुम्ही शेअर कराल, त्याच्या त्याच्यासमोर तुम्ही मांडाल, तेव्हा जे समाधान मिळेल ना. नाहीतर नुसतं माझं माझं करून आपल्याला समाधान मिळेल का? आपलं आयुष्यभर निघून जातं, मृत्यूची वेळ जवळ येते, तरीसुद्धा कोणी विचारलं ना की तू फिरायला येशील का, तू देवधर्म करशील का, तर आपण काय म्हणतो की मला वेळच नाही, मला पैसे कमवायचे आहेत, मला खूप मोठा माणूस बनवायचा आहे, म्हणजे मला मोठं बनायचं आहे. नक्की मोठं बनायचं तरी किती? आकाशाला लागायचं आहे का? म्हणजे समर्थांनी सांगितलेलं आहे, पैसा किती कमवावा आणि किती असावा हे जेव्हा माणसाला कळेल ना, तेव्हा तो माणूस समाधानी झाल्याशिवाय राहणार नाही. तोपर्यंत तो कधीच समाधानी होणार नाही. पण मनुष्याला मात्र हे कधीच कळत नाही. बघा, मनुष्य म्हणत असतो, माणूस नेहमी म्हणतो मी अमुक प्रॉपर्टीचा मालक आहे, हे सर्व काही माझं आहे. पण देव त्याला हसत म्हणत असतो, अरे वेड्या, हा सातबारा आहे ना, तो माझ्या मालकीचा आहे. तुला तर फक्त सत्तर ऐंशी नव्वद शंभर वर्षाच्या करारावर इथे ठेवलेला आहे, तुला वरून इथे पाठवलेला आहे. ज्या वेळेमध्ये करार संपेल ना, त्या वेळेस तुला शर्टाचं बटन लावायला सुद्धा वेळ काही मिळणार नाही. तू कसला मालक आहेस? तू स्वतःला मालक समजत आहेस ना, ती तुझी भूल आहे. तू मालक नव्हे, तू कोणीच नाही. या सृष्टीवर आलेला तू सूक्ष्म जीव आहेस आणि तू जीव आहेस ना, तुला एक ना एक दिवस मृत्यू येणार आहे. त्याच्यामुळे तू मी मी करू नकोस, अहंकार करू नकोस. विश्वामध्ये जी शक्ती आहे ना, ही भगवंत रूपी हे नामस्मरण आहे ना, ते निरंतर तुझ्या हृदयामध्ये जागे कर. मग तू वारीमध्ये तू जागे कर किंवा तुझ्या उपासनेमध्ये जागे कर, पण तुला विश्वास जर असेल ना, तर तू भगवंताची वारीसुद्धा करशील, उपासनासुद्धा करशील, नामस्मरणसुद्धा करशील. बघा, एका माऊलीला आलेला प्रसंग आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. एक वयोवृद्ध आजोबा होते आणि दोन दिवसापूर्वी बघा त्यांचा पाय घसरून पडले आणि चांगलाच मार बसला होता. डॉक्टरने औषध पाणी देऊन मलमपट्टीसुद्धा केली, पण येऊन जाऊन बघा आपल्या खेड्यातला दवाखाना असतो, थोड्याच आजारासाठी बघा, तात्पुरत्या आजारासाठी ठीक असतं, पण तपासण्या करून सुद्धा अचूक निदान करता येईल असं वाटत नव्हतं. नीट चालतासुद्धा येत नव्हतं. डॉक्टर म्हणाले अजून चार पाच दिवसांनी बरं वाटेल, आणि बरं वाटलं ना आणि बरं वाटलं नाही ना तर मी गोळ्या बदलून देईल. बघा, असे आपले खेड्यापाड्यातले जे डॉक्टर असतात ना ते अशा बोलत असतात. पण त्याला त्या पण त्या आजोबांना त्याचं कसलंही घेणं देणं नव्हतं, कारण त्यांना एकच ध्यास लागलेला होता, मला वारीला जायचे. कारण हे आजोबा होते ना, आठ दिवसावर वारी आली होती आणि न चुकता गेली सत्तर बहात्तर वर्ष बघा ते वारीला जात होते. अगदी लहान व लहान वर्षापासून बघा बाबांच्या हाताला बोट लावून, बोटाला बोट लावून ते वारीला जायचे. आपल्याला सुद्धा आठवत असेल की आपण लहान होतो ना, बघा ज्यांचं वय आता पन्नास वर्ष साठ सत्तर वर्ष आहे ना, त्यांना आठवत असेल शाळा बुडवून आपण वारीला जायचो. तो आनंद बघा, शाळा नऊ दहा दिवस बुडायची तरीसुद्धा आपण पास व्हायचो ना, तेव्हा काही होतं का असं? पण आता एक दिवससुद्धा शाळा बुडाली ना, बघा मोठा आभाळ कोसळल्यासारखं होतं. आणि तेव्हा एक एक महिना शाळा बुडवूनसुद्धा आपण पास व्हायचो. ही कृपा कोणाची होती? भगवंताचीच ना. बघा त्या ते आजोबा होते ना, बघा वारीला गेले सत्तर बहात्तर वर्ष जात होते आणि अगदी लहान असल्यापासून ते वारीला जायचे. आई बापाचं बोट पकडून दुडू दुडू चालत राहायचे. कधी कडेवर तर कधी खांद्यावर बसून पूर्ण वारी करत असत. वारी म्हणजे काय बघा हेही माहीत नसल्यापासून वारकरी म्हणून आनंदाने नाचत गात जात होता. पुढे आईबाप वारले, मग कधी एकट्यानं तर कधी गावातल्या लोकांबरोबर, कधी बायका पोरांसोबत, पण चालत राहिला, कधीच थांबला नाही. जेव्हा वारी यायची ना तेव्हा एक महिना अगोदरच तयारी करायचा. काही वेळा कित्येक अडचणीसुद्धा आल्या, पण दरवेळी त्यातून वाटही काढली. विठ्ठलानं त्याला वाट दाखवलीच ना. मग नेम न चुकता चालत मात्र निरंतर राहिला. लहानपणापासून तर मोठा होईपर्यंत विठ्ठलाच्या दर्शनाची ओढ त्याला कशी लागली ना त्यालाही कळलं नाही. आताची पोरं मोठी झाली ना, सुना लेकी जावई आपापल्या व्यापात अडकलं. कधी जमलं ना तर याच्याबरोबर वारीला जायचे, कधी हा एकटाच जायचा, पण चालत मात्र निरंतर राहायचा. यावर्षी मात्र अवघड प्रसंग उभा राहिला, पण विठ्ठल मार्ग दाखवेल त्याची श्रद्धा मात्र खूप होती. या आशेवर उपचार घेत वारीची वाट बघत राहिला.
बघता बघता वारीचा दिवस उजाडला. पोरांनी सुनांनी समजावून पाहिलं, आजवर चुकवली नाहीस, आता नाही जमलं ना तर पुढच्या वर्षी जा. पण हा निश्चयावर ठाम होता. समर्थांनी सांगितलंच आहे ना, जो निश्चयावर ठाम राहतो, ज्याचा भगवंताप्रती विश्वास असतो ना, त्याला कोणतीही शक्ती छेदू शकत नाही, त्याला कोणत्याही शक्तीचं भय नाही, कारण त्याचा निश्चय असतो ना भगवंताप्रती असतो. म्हणून अजूनही फार चांगलं चालता येत नव्हतं, लंगडतच होता. दिंडी उठली तसा माऊलींच्या मंदिराच्या कळसाला नमस्कार करून काठीनं आधार घेत हाही उठला आणि काठीच्या आधाराने लंगडत लंगडत का होईना पण जायचं त्याने निश्चय केला. बाकी काळजी विठ्ठलाला तो बघून घेईल असा मनाशी आणि मनापासून त्याला साद घालत राहिला. माऊली माऊलीच्या गजरामध्ये लोक चालू लागले. हाही हळूहळू त्यांच्या पाठीमागे चालू लागला. काही अंतर गेल्यावर याची शक्ती कमी पडू लागली. तिथे ट्रकने त्याची सोय केली, पण पायाची रग कमी झाल्यावर पुन्हा आपण ऊन उतरून चालू पडला. धर्मशाळेमध्ये मंदिरात जिथे जशी सोय होईल ना तसं त्यात सामावून घेत मुखी विठ्ठलाचा जयघोष करत वाट तुडवू लागला होता. रात्री भलतंच घडलं. काही बघा वाईट वृत्तीच्या लोकांनी वारीत झोपलेले बघून पाहून विषारी सर्प त्याच्या त्याच्या अंथरुणामध्ये सोडण्याचा प्रयत्न केला. पायाच्या ठणक्यानं याला झोपच येत नव्हती. चाहूल लागली तशी आवाजाच्या दिशेने याने वेध घेतला. काय चालू आहे हे कळलं तसा हा बघा जागा झाला. हातातल्या काठीनं त्याने दणादण रट्टे दिले. तो नराधम काही कमी नव्हते. त्यांनीही यांना बेदम चोपलं, पण कर्माचं फळ कोणाला चुकलं नाही. सर्प उलटून त्याच्याच अंगावर आला. तसा त्यांनी पळ काढला. चांगलंच ठणकवत होतं, पण करणार तरी काय? कोणाला उठवणार आणि कोणाची मदत मागणार? पुन्हा त्यालाच काळजी म्हणत सहन करत पडून राहिला. कधी झोप झोप लागली ना ती त्यालासुद्धा कळली नाही. सकाळी उठला आणि तर कालच्या माराचा मागसूनही नव्हता, म्हणजे त्याने काळ मार खाल्ला होता ना, त्याला ते अजिबात काही कळत नव्हतं. स्वप्न वाटावं इतकी ठणठणीत तब्येत होती. त्याचीच कृपा म्हणत हात जोडलेने पुन्हा लंगडत चालू लागला. रिंगण झालं तसं तिथल्या कार्यकर्त्यांनी जेवणाची पाकिट वाटायला घेतली. ही झोंबड उडाली. पायामुळे याला जाता येईना.
आहे तिथे आपलं बसून राहिला. गर्दी लोटली की बघू, नाहीतर पुढच्या एखाद्या थांब्यावर मिळेलच कुठेतरी जेवण, असं त्याने विचार केला. आणि असा हा विचार करत माऊली माऊली गजर करीत बसून राहिला. तितक्यात एक कार्यकर्ता तिथे एक पाकिट घेऊन त्याच्यापाशी आला आणि त्याला पाकिट देऊन लगेच निघूनही गेला. त्याच्या रूपानं तिथे विठ्ठलच आला होता असं म्हणत पुन्हा एकदा त्याला हात जोडले आणि त्याने पॉकेट फोडलं. आतील जेवण पाहून इतका वेळ न जाणवलेली भूक चांगलीच जाणवायला लागली होती. घास घेणार तेवढ्यात त्याचा हात कोणीतरी ओढला आणि शेजारी पाहिलं तर अगदी जीर्ण आणि शीर्ण कपड्यातला भिकारी आगतिक चेहऱ्यावर हात जोडून खायला मागत होता. त्याला पाय नव्हते, लाकडी फळीवर बसून फिरत होता. याला दया आली आणि त्याने सगळं जेवण त्याला देऊन टाकलं. भिकारी देखील मोठा दयाळू होता. त्याला एक घास खायला देऊन बाकी खाऊन निघून गेला. याने खाल्ला एकच घास, पण पोट जसं गच्च भरून गेलं ना, पाणी पिऊन वाटेला लागला. विठ्ठलाचा गजर अखंड चालू होता. पंढरपूर आलं आणि दिंडी आत गेली. गर्दी एवढी अफाट होती ना, त्यानं विचार केला, मूर्तीचं दर्शन जाऊच दे, कळसाचं मिळालं ना तरी पुष्कळ, असं म्हणत कित्येक वारकरी कळसाला नमस्कार करून परतीच्या वाटेला लागले. याला मात्र आता जाऊन दर्शन घ्यायची इच्छा होती. दरवर्षी रांगेत बसून दर्शन घेत होता. दहा बारा तास रांगेत उभं राहिल्यावर मुख्य दरवाजापर्यंत त्याला जाता आलं. आता मंदिरातल्या रांगेत जाण्यासाठी पाऊल टाकणार तोवर मुख्यमंत्री साहेब पूजेसाठी आलेत अशी वर्दी आली आणि सुरक्षा रक्षकांनी त्याला अडवलं. बरीच विनंती करून सुद्धा आत सोडायला तयार नव्हते. इतका वेळ रांगेत उभं राहून आता त्याचा पाय ठणकायला लागला होता. भूकही लागली होती. त्यानं पुन्हा जोर लावला आणि तितक्याच मुख्यमंत्री साहेब तिथे आले. त्याच्या मागे येणाऱ्या सुरक्षा रक्षकांनी त्याला ढकलून बाजूला केलं. बेसावध असणारा तो तोळ जाऊन मागे पडला. गर्दीत अजून मागे रेटला गेला. धक्काबुक्की गदारोळामध्ये कुठे येऊन पोचला ना त्याला सुद्धा कळालं नाही. बघा विठ्ठला, तुझीच इच्छा नाही ना तर त्यापुढे माझं काय चालणार आहे? आता तू म्हणशील ना तेव्हा तुझ्या दर्शनाचा योग येईल. मनोमन त्याची प्रार्थना करत डबडबलेल्या डोळ्यांनी नमस्कार करत चंद्रभागेकडे चालू लागला. स्वच्छ स्नान करून पुन्हा एकदा कळसाला दुरूनच नमस्कार करून झाडाखाली येऊन बसला. थोडा वेळ आराम करून काहीतरी खायला घेऊन मग परतीच्या प्रवासाला निघावं असा विचार करत होता. चुटपुट लागून राहिलीच होती, पण आता पुन्हा रांगेत जाऊन उभं राहणं त्याला शक्यसुद्धा नव्हतं. पाय चांगला ठणकत होता. तितक्यात एक सेवेकरी हातात जेवणाचं ताट घेऊन आला.
घ्या बाबा, भूक लागली ना? हा चकितच झाला. अहो बाबा, हे कोपऱ्यावरचं दुकान माझं आहे. दरवर्षी वारकऱ्यांना जेवण घालतो मी. तो म्हणू लागला, आजच्या पूर्ण दिवसाच्या जेवणावळी झाल्या, पण तुमच्यापुरतं उरलं होतं म्हणून म्हणणं म्हणून मी विचार केला की तुम्हाला द्यावं. त्याच्या पुढे ताट ठेवून तोही तिथेच बसला. असं असं विठ्ठलाला काळजी असं म्हणून कृतज्ञतेने हात जोडले आणि त्याने ताटाला नमस्कार करून जेवायला सुरुवात केली. आजवर कधी घेतली नसेल अशी चव जेवणाची होती. इतकं सुग्रस चविष्ट जेवण तो कधी जेवलाच नव्हता. अगदी तृप्त झाला होता. पुन्हा पुन्हा सेवा करायचे आभार मानत त्याने शांतपणे जेवण केलं. हात धुवून परत येऊन बसला. सेवेकरी तिथेच थांबला होता. त्याने विचारलं, बाबा तुमच्या पायाला काय झालं आहे? बाबांनी सांगितलं, मी पडलो आहे आणि माझा पाय मोडला आहे. डॉक्टरांकडे दाखवून आणलंय, बरं होईल. चालता येत नाही तर कशाला आला यंदा वारीला? आराम करायचा ना घरी. अरे पोरा, वारी वर्षातून एकदाच येते, त्याला भेटायला एवढं तरी करावंच लागेल ना. पाय काय, पाय होईल बरा, थोडं मॉलिश करून देतो, बरं वाटेल तुम्हाला. बोलता बोलता त्यानं पाय हातात घेतला आणि पायाला कुठं हात लावतो माझ्या. बघा, त्या बाबांनी सांगितलं, पाय त्याच्या हातातून काढून घेणार. इतक्याच गळका ऐकायला आला. मंदिरातून सगळे बाहेर येत होते. रेटारेटी गर्दी गोंधळ चालू झाला. हेही दोघे चकित होऊन पाहू लागले आणि त्यांच्या जवळून पळणाऱ्या एकाला थांबून त्याने विचारलं, काय झालं, काय झालं बाबा, नक्की का पळतायत लोक? अहो आक्रीत घडलं, आत मूर्तीच नाहीये. बापरे, आतली विठ्ठलाची मूर्तीच नाहीशी झाली आहे. सकाळ तर होती, मुख्यमंत्री साहेब आले, त्याआधी अचानक गायब झाली. तो तर हे ऐकून हादरला, मूर्ती गायब झाली कसं, असं शक्य आहे का? मागे वळून पाहिलं तर सेवेकरी पण गायब होता. हा कुठे गेला आता, त्याच्या दुकानात गेला असेल असा विचार करत त्या दिशेला पाहिलं तर दुकान सुद्धा गायब होतं. आता मात्र तो चापपला आणि इतका वेळ दिसणारा दुकान एकाएकी गेलं कुठं? अंगावर सरसरून काटा उभा राहिला. हात आपोआप जोडले गेले. उठायला गेला तर काठी दिसेना. तसाच उभा राहण्याचा प्रयत्न केला तर काय आश्चर्य, पाय ठणठणीत बरा झाला होता. वेदनेचा जखमेचा मागसूसही नव्हता. डोळ्यातून घळघळ वाहणाऱ्या अखंड त्या अश्रुधारा जेवणाचं रिकामं ताट भिजवत होत्या.
आता तुम्ही ही सत्य घटना ऐकली, याचं तात्पर्य काय? याचं तात्पर्य एवढंच आहे की एक भक्त आणि परमेश्वराचं नातं आहे ना, ते कसं असावं याच्यामध्ये पूर्ण विश्लेषण केलेलं आहे. कारण का? कारण एखाद्या भक्तानं भगवंता किती भगवंताप्रती किती श्रद्धा असावी, किती आत्मपरिवर्तन करावं, आत्मसमर्पण करावं, हे हे या पूर्ण सत्यघटनेमध्ये दाखवलेलं आहे. म्हणजेच काय? म्हणजे समर्थांनी सांगितलेलं आहे, हा भगवंत आहे ना, भगवंत कुणालाही दर्शन देत नाही, भगवंत कुणाच्याही सहाय्य करत नाही. ती प्रेम, विश्वास, श्रद्धा, भगवंताप्रती गोड विश्वास असेल ना तरच हे शक्य होतं. भगवंताला पैसा लागतो का? भगवंताला धनदौलत लागते का? तर अजिबात लागत नाही. तुमचं तुमचं अंतरात्म्यातून निघालेलं प्रेम आहे ना, अंतरात्म्यातून निघालेली भावना आहे, शुद्ध भावना असते ना, ती भगवंताचं मन जिंकून घेत असते. पण आपण मात्र शुद्ध भावनेला बाजूला टाकतो, पण आपण मात्र पैशांचा माज पुढे करतो. आपण पैशांचा माज करून हा भगवंताची सेवा करायला बघतो. समर्थांनी सांगितलेलं आहे की भगवंताची सेवा पैशाने होते का? मोठमोठ्या श्रीमंत पैशाने होत असते ना, तर मोठमोठे श्रीमंत लोक आहेत ना, भगवंताचे जास्त भक्त असते. पण असं आहे का? जो वारकरी आहे ना, बघा साधा भोळा भक्त आहे. बघा जेव्हा वारीला जायची वेळ येते ना, त्याच्याजवळ काहीही नसतं, एक रुपयासुद्धा नसतो. कुठून तरी उसने पैसे घेतो, कर्ज बाजारी होतो, तरीसुद्धा तो वारीला जातो. पण तो का जातो बरं? त्याच्यामध्ये आत्मविश्वास भरलेला असतो, देवाच्या प्रती श्रद्धा असते. त्याच्या मनात एकच गोष्ट असते, मी पूर्ण वर्ष काय केलं ना त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही, पण आज मला वारीला जायचं आहे, मला एक वर्षातून माझ्या भगवंताची भेट घ्यायची आहे. हे वेडं प्रेम असतं ना, ही श्रद्धा असते, तीच खरी परमेश्वराला आवडत असते ना. पण आपण शिकलेला माणूस बोलतो काय की बघा, जर हे प्रेम आहे ना, जी भगवंताप्रती भक्ती आहे ती मनाने केलेली असावी. नुसतेच बघा तीर्थ फिरून काही होतं का? वारीला जाऊन काही होतं का? जर तुला असं वाटत असेल ना, मग तू सुद्धा दहा पंधरा दिवस सुट्टी घेऊन बघ, तुझ्यामध्ये हिंमत आहे का? मग नुसतं का बोलत आहेस? या वैखरीतून तू वाईट विचार का लोकांपर्यंत पोचवत आहेस? म्हणजे समर्थांनी सांगितलेलं आहे की तू दुसऱ्या कोणत्याही पंथाची असो, कोणत्याही भक्तिमार्गाची असो, तू वाईट अवस्था करू नकोस. तुझ्या मनामध्ये दुसऱ्या भक्तीप्रती कुणी कसंही वागत असला ना, पण तरीसुद्धा त्याने दहा पंधरा दिवस बघा आपल्या कामानिमित्ताने आपलं काम बाजूला ठेवून भगवंताच्या ध्यानामध्ये घालवले ना, हीच खरी भक्ती आहे ना. नाहीतर तुझ्याकडे एक दोन तास तरी आहे का? म्हणून आपण जेव्हा दुसऱ्याकडे बोट दाखवतो ना, तेव्हा स्वतःकडे दुसरी बोटं शिल्लक असतात, ते प्रत्येकाने समजून घ्यायला हवं. समर्थांनी सांगितलेलं आहे, या विश्वामध्ये जेवढे सुद्धा भक्तिमार्ग आहेत ना, त्या प्रत्येक भक्तिमार्गामध्ये परमेश्वराचीच भक्ती केली जाते ना, की कुणी वाईट विचारांची भक्ती करतो बरं? कुणीच करत नाही. सर्व पंथ चांगलेच आहेत, सर्व भक्तिमार्ग चांगलेच आहेत, पण त्यामध्ये असणारा हा मनुष्य आहे ना, तो वाईट कुविचार करत असतो आणि म्हणून तो भक्तिमार्ग वाईट होत असतो. भक्तिमार्ग कधी वाईट असतो का? कधीच नाही. म्हणून दुसऱ्या भक्तिमार्गाला दोष देऊ नकोस, कारण तुझ्यामध्ये हिंमत नाही ना, तर दुसऱ्यांकडे तू बोटं दाखवू नकोस. तू स्वतःमध्ये भक्तिमार्ग निर्माण कर, स्वतःमध्ये वि भगवंताप्रती हा विश्वास निर्माण कर, ही श्रद्धा निर्माण कर. तुला कधी भगवंताची प्रचिती येऊन जाईल ना, तुला सुद्धा कळणार नाही. पण आपण मात्र दुसऱ्यांकडे वाईट विचाराने विचार करत असतो, पण स्वतःचे वाईट विचार मात्र तसेच ठेवतो. म्हणून आपल्यासमोर जर कोणीही कितीही वाईट वागत असेल, कितीही काही करत असेल ना, तू त्याच्याकडे लक्ष देऊ नकोस. तू तुझ्या विचारांवर ठाम राहा. जेव्हा तू तुझ्या विचारांवर ठाम राहशील ना, तुझे निर्णयसुद्धा योग्य होतील आणि तू योग्य दिशेला वाटचाल करशील. पण मनुष्य मात्र तसं करतो का? त्याला बाहेरच्यांचंच पडलेलं असतं, बाहेरच्यांचे वाईट विचार त्याला दिसत असतात, पण स्वतःचे मात्र वाईट विचार असतात ना, त्या अंधकारानं अहंकारानं मात्र तसेच राहतात, पण दुसऱ्यांचे वाईट विचारांवर तो लक्ष ठेवत असतो. पण हे करणं कितपत योग्य आहे? जोपर्यंत तुम्ही मनाला विचारत नाही ना, तोपर्यंत तुम्ही कितीही भक्तिमार्ग केला, कितीही काही केलं ना, तरी काहीच फायदा नाही. समर्थांनी सांगितलेलं आहे की मनुष्याने एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, जेव्हा मनुष्य दुसऱ्यावर टीका करणं बंद करेल तेव्हा तो श्रीमंतसुद्धा होईल, धनवानसुद्धा होईल आणि भक्तिवानसुद्धा होईल, देवाला आवडणारासुद्धा होईल. जर तुमच्या जीवनामध्ये तुमच्या मनामध्ये दुसऱ्याप्रती प्रेम निर्माण होत असेल ना, सुख समाधान जगण्याचं निर्माण होत असेल ना, तर आपण समजून जावं आपली भक्ती योग्य मार्गाला आहे, आपली आपण जे काही करत आहोत ना ते योग्य आहे. पण मनुष्य असा वागतो का? कधीच वागत नाही. पण जेव्हा वागायला तुम्ही सुरुवात कराल ना, बघा आपण म्हणतो मी पूजापाठ करतो, सर्व काही करतो, तरीसुद्धा मला प्रचिती येत नाही. पण भगवंतांनी सांगितलेलं आहे, तुला कशी येणार प्रचिती? तुझ्या मनामध्ये दुसऱ्याप्रती चांगलं होण्याची भावना नाही, दुसऱ्याप्रती चांगलं बघण्याची भावना नाही, मग तुला प्रचिती भगवंत देईल का? कधीच देणार नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, आयुष्याचं सोनं बनवायचं असेल ना तर दुसऱ्याच्या सुखामध्ये सुख पाहायला शिक, दुसऱ्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करायला शिक. जेव्हा तू दहा टक्के तरी दुसऱ्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण केलास ना, तुझ्या जीवनामध्ये शंभर टक्के, हजारो टक्के तुझ्या जीवनामध्ये आनंद निर्माण होईल. आणि हेच आहे जीवनाचं सार, हीच आहे भक्ती. भक्ती दुसरी तिसरी काही नसून दुसऱ्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करणं, दुसऱ्याच्या सुखामध्ये सुख बघणं, हीच खरी भक्ती आहे. जय जय रघुवीर समर्थ.